आमच्या इतर शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आहेत, आमचे किरण तावडे आहेत. 101% आमचे उमेदवार तेच निवडून येतात. आमचा त्यांनाच पाठिंबा आहे.
इकडचा कोणी खासदार आमदार येऊन दे, त्यांनी आमचं सुखसोयी करावी. आता ही बघा, ही बिल्डिंग तोडली आहे, अजून 7-8 वर्षे रखडली आहे.
नागरिकांना म्हणजे जास्त करून संडासचेच प्रॉब्लेम आहेत. सार्वजनिक सर्व आहेत ना इकडे, तीच सुविधा मोठी आहे.
मूलभूत काय सुविधा आहेत त्या त्यांनी द्याव्या.
जी आमची जी काय कामं आहेत ती त्यांच्याकडून पूर्ण झाली पाहिजे.
फुटपाथ, रस्ते, पार्किंग हा मोठा प्रॉब्लेम आहे.
नमस्कार, आता आपण आहोत लालबाग प्रभाग क्रमांक 204 येथे. जाणून घेऊयात लालबागकरांचा निर्धार कोण, लोकनिर्धारच्या ग्राउंड रिपोर्टमध्ये कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
आमच्या इतर शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आहेत, आमचे किरण तावडे आहेत. 101% आमचे उमेदवार तेच निवडून येतात. आमचा त्यांनाच पाठिंबा आहे, स्थानिक नागरिकांचा.
निवडून येणाऱ्या उमेदवाराकडे काय अपेक्षा कराल?
नाही, अपेक्षा काही नाही. आमची शिवसेनेची शाखा आहे, तीच सगळे करते. उमेदवार हा नावाला असतो, शाखा आहे, संपूर्ण शाखा सांभाळते आमची शिवसेनेची शाखा.
इथे लालबाग गणपती जेव्हा बसतो तेव्हा खूप प्रचंड गर्दी होते, त्याबाबत तुम्ही काय नगरसेवकाकडे उपाययोजना अपेक्षा कराल?
हो. नाही, नगरचं आमचं स्थानिक मंडळ आहे लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, ते संपूर्ण मंडळाची जबाबदारी घेतलेली असते त्यांच्याकडे. मग तिथे शिवसेना असू दे, बाकी इतर पक्ष असू दे, सगळेजण सहकार्य करतात मंडळाच्या कार्य उत्सवा काळात.
लालबागकरांचा निर्धार कोण ठरेल?
या प्रभागात किरण तावडे मशाल हा निवडून येईल.
जे उमेदवार इथे निवडून येतील त्यांच्याकडनं काय अपेक्षा कराल?
नाही, इकडची आमची जी काय कामं आहेत ती त्यांच्याकडून पूर्ण झाली पाहिजे, ही अपेक्षा आमच्याकडून त्यांची.
लॉकडाऊनमध्ये नगरसेवकाकडून काही मदत करण्यात आलेली का या प्रभागात?
हा, झालेली होती या मतदान म्हणजे मदत झालेली होती.
सध्या या प्रभागात नागरिकांना कोणत्या समस्यांना सामोरे जावं लागतं असं तुम्हाला वाटतं?
सध्या तरी इथे काही एवढी समस्या नाही म्हणा, कारण इथे लालबाग एरिया म्हटल्यावर प्रत्येकजण इकडे येतोच आहे समस्या दूर करायला. असं काय नाही, एवढी मोठी काही समस्या तशी नाहीच आहे.
लालबागमध्ये महापौर कोणाचा होणार?
मुंबईचाच होणार, मराठी माणूस.
निवडून येणाऱ्या नगरसेवकाकडे काय अपेक्षा कराल?
काय अपेक्षा करणार? जे आता आम्ही सर्वसामान्य नागरिक, आम्हाला रस्ते म्हणा, पाण्याच्या सुविधा म्हणा, शाळेमधलं ॲडमिशन, हॉस्पिटलची कामं, रक्त वगैरे काही गरज लागली तर ते आमच्या ह्या लालबाग परळमधून तर आम्हाला कधी गरज लागली तर मिळते.
पण ती पण आता याच्या पुढे जरा आलं तर आणखीन जरा बरं होईल. बाकी
लॉकडाऊनमध्ये नगरसेवकाकडून काही मदत करण्यात आलेली का नागरिकांना?
भरपूर भरपूर करण्यात आली होती. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामार्फत भरपूर करण्यात आली. रात्रीचा दिवस, दिवसाची रात्र करून त्यांनी लोकांना फार मदत केलेली आहे, त्याच्याबद्दल वादच नाही.
इथे नागरिकांना कोणत्या समस्यांना सामोरे जावं लागतं?
फुटपाथ, रस्ते, पार्किंग हा मोठा प्रॉब्लेम आहे.
इथे जेव्हा लालबागचा गणपती बसतात तेव्हा जे इथे गर्दी होते आणि मॅनेजमेंटचा भरपूर इश्यू होतो, तर ह्याबाबत तुम्ही नगरसेवकाकडे काय अपेक्षा कराल?
नाही, काय नाही, इश्यू काय नाही होत. हे मीडियावाले किंवा हेच इश्यू करतात. एवढ्या मोठ्या लाखो करोडो लोक येतात, त्यांच्यामध्ये ही एवढी थोडीफार गडबड होणार, त्याच्याबद्दल वाद नाही आहे. पण मी सोशल मीडिया जी करते ना, त्याचा प्रोपोगंड करते की हे झालं, ते झालं, ते झालं, हे झालं. होतं. आता एवढे लाखो करोडो लोक येणार, एक दोन प्रकार, एक दोन घटना घडतात. याचा अर्थ असा नव्हे की त्यांनी त्याला बिचारा नगरसेवक काय करणार, एवढ्या गर्दीमध्ये हे होतच आहे. परंतु लालबागचा राजा सार्वजनिक मंडळ हे फार छान हँडलिंग करतं. होतं चुका, नाही असं नाही, पण एवढ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये चुका ह्या होणारच, त्याच्याबद्दल वाद नाही.
इथे निवडून येणाऱ्या उमेदवाराकडे काय अपेक्षा कराल?
माझी आम्हाला बिल्डिंगमध्ये राहायला जायचं आहे, सुखसोयी हव्या आहेत, रस्ते चांगले पाहिजे, पाणी पाहिजे.
इथे नागरिकांना सध्या सर्वात मोठी समस्या कोणती आहे?
नागरिकांना हीच चांगलं राहावं, 10 बाय 10च्या खोलीत राहतो, व्यवस्थित राहावं म्हणून.
याबाबत तुम्ही नगरसेवकाकडे मुद्दा मांडलेला का कोणी?
नाही, अजूनपर्यंत मांडला नाही.
जे निवडून येतील त्यांच्याकडनं एक प्रमुख तुमची अपेक्षा काय?
माझी हीच अपेक्षा.
चाळीत म्हणजे तुम्ही चाळीत राहता का?
चाळीस समोरची.
अच्छा, मग इथे महिलेचा म्हणजे महिला सुरक्षेचं किती चांगलं?
आमच्याकडे चांगला आहे, प्रश्नच नाही. आमच्या लालबागमध्ये महिला सुरक्षण चांगलं आहे, व्यवस्थित आहे. इकडचा कोणी खासदार आमदार येऊन दे, त्यांनी आमचं सुखसोयी करावी. आता ही बघा, ही बिल्डिंग तोडली आहे, अजून 7-8 वर्षे रखडली आहे. कळलं? मग ठीक आहे, बघू आता.
नगरसेवकाकडे तुमच्या काही तक्रारी आहेत का?
आमच्या ह्याच तक्रारी असतात, आम्हाला सुखसोयीच पाहिजे, बाकी आम्हाला कसला त्रास नाही आहे इथे, व्यवस्थित आहे आम्ही.
या प्रभागात निवडून येणाऱ्या नगरसेवकाकडे काय अपेक्षा कराल?
मूलभूत काय सुविधा आहेत त्या त्यांनी द्याव्या बस, बाकी काय आहे नाही ते.
या प्रभागात नागरिकांना काही समस्यांना सामोरे जावं लागतं का?
नाही, तसं काही नाही.
लॉकडाऊनमध्ये नगरसेवकाकडून काही मदत करण्यात आलेली या प्रभागात?
आली ना, भरपूर मदत केली.
महापालिका निवडणुकीत निवडून येणाऱ्या नगरसेवकाकडे या प्रभागात तुम्ही काय अपेक्षा कराल?
आमची अपेक्षा आहे की त्यांनी सुखसोयी ते कराव्या, लाईट, संडास, बाथ सर्व हे
इथे नागरिकांना कोणत्या समस्यांना सामोरे जावं लागतं?
नागरिकांना म्हणजे जास्त करून संडासचीच प्रॉब्लेम आहेत. सार्वजनिक सर्व आहेत ना तिकडे, तीच सुविधा मोठी आहे.
याबाबत नगरसेवकाकडे मुद्दा मांडला होता?
हां, मांडला होता त्यांनी. पहिले नगरसेवक त्यांनी केला होता, पण आता परत ती डाग दुरुस्ती करायला पाहिजे ना, तर ती केली.
लॉकडाऊनमध्ये नगरसेवकाकडून काही मदत करण्यात आलेली?
हां, आली होती. सर्व अन्नधान्य पुरवत होते शिवसेनेमध्ये.
गणपती आपलं जो फेस्टिवल आहे, गणपतीच्या वेळी जे इथे होते गर्दी, ह्याबाबत तुम्हाला काय वाटतं, काय उपाययोजना केल्या पाहिजे नगरसेवकांनी?
नगरसेवक काही ते उपाययोजना करू शकत नाही, कारण ते मंडळच करते सर्व. त्या मंडळाच्या पुढे नगरसेवक बी जाऊ शकत नाही. सर्व मंडळाच्या सुविधा असतात इकडे, लाईनीची, बॅरिगेड बिरिगेड सर्व मंडळाचेच असतात. कार्यकर्ते असतात मंडळाचे.
इथे कचराही खूप होते ना त्या टायमिंगला, म्हणजे जे येतात गणपतीच्या टायमिंगला?
नाही नाही, तेव्हा मंडळाची साफसफाई असते, भरपूर साफसफाई असते.
आता आपण पाहिलं लालबागकरांचा निर्धार कोण, लालबागकरांचा कौल कोणाला मिळणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. मी ऐश्वर्या आटवार, कॅमेरामॅन नीरज मिस्त्री.